नमस्कार, सुरेखा रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी हैदराबादी दालच्या बनवणार आहे. रेसिपी खूप पौष्टिक आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी ज्यांनी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नाही त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर लाईक शेअर नक्की करा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर दालच्या बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला डाळ घ्यायची आहे. मी इथे 3 प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहे आणि समप्रमाणात घेतलेल्या आहे. अर्धी वाटी मसूर डाळ, अर्धी वाटी हरभरा डाळ आणि अर्धी वाटी मूग डाळ. तुम्ही तुमच्या आवडीच्या आणखीन पण डाळ यामध्ये ॲड करू शकता, जसं की तुरीची डाळ, मठाची डाळ. आता इथे मी एक बाऊल घेतलेला आहे. या बाऊलमध्ये आपल्याला सर्व डाळी टाकून घ्यायच्या आहे आणि 2 ते 3 पाण्याने चांगल्या आपल्याला ह्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. डाळी धुवून झाल्यानंतर कमीत कमी आपल्याला अर्धा तास ह्या भिजत ठेवायच्या आहे. अर्धा तासानंतर तुम्ही इथे बघू शकता डाळी किती मस्त आपल्या भिजलेल्या आहेत. आता एका कुकरमध्ये आपण ह्या सर्व डाळी टाकून घेणार आहोत. आता यामध्ये एक बारीक कापलेला कांदा, त्याचबरोबर एक बारीक कापलेला टोमॅटो आपल्याला टाकायचा आहे. आता यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद टाकूया. चवीनुसार आपण यामध्ये मीठ टाकणार आहोत आणि त्याचबरोबर कस्तुरी मेथी मी इथे 1 चमचा घेतलेली आहे, ती पण आपल्याला यामध्ये टाकायची आहे. तुमच्याकडे असेल तर टाका, नाही टाकली तरी चालेल. सोबतच 1 ग्लास पाणी आपल्याला यामध्ये टाकायचं आहे आणि हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला कुकरला झाकण लावून याच्या 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. डाळ शिजेपर्यंत आपण इथे भोपळा कट करून घेणार आहोत. इथे मी हा असा मोठा भोपळा घेतलेला आहे. हा पूर्ण आपल्याला घ्यायचा नाही आहे, मी हा अर्धाच घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भोपळा कमी जास्त करू शकता. आता हा आपल्याला असा कट करून घ्यायचा आहे. भोपळ्याची मी मागची साईड कट करून घेतलेली आहे. आता हे आपल्याला असे गोल काप करून घ्यायचे आहेत. फ्रेंड्स, बऱ्याच जणांना भोपळा खायला आवडत नाही, पण अशा पद्धतीने तुम्ही दालच्या बनवला तर सगळेच खूप आवडीने खातील आणि पौष्टिक पण खूप आहे. याच्यामध्ये डाळी आहे, भोपळा आहे आणि भोपळा खाणं हे आपल्या शरीरासाठी खूप चांगलं असतं. तर अशा प्रकारे आपल्याला कट करून घ्यायचे आहे. एका याचे 2 असे मोठे मोठे पीस आपल्याला कट करून घ्यायचे आहेत.
तर हे बघा, सर्व भोपळा मी कट करून घेतलेला आहे. आता हा भोपळा आपल्याला चांगला धुवून घ्यायचा आहे. चाळणीमध्ये मी धुवून घेतलेला आहे. आता गॅसवरती मी कढाई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये 2 मोठे चमचे मी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला 1 चमचा जिरे टाकायचे आहे आणि जिरे मस्त आपल्याला याच्यामध्ये फ्राय होऊ द्यायचे आहे. आता यामध्ये आपण काही खडे मसाले टाकणार आहोत. त्यामध्ये मी इथे 4 ते 5 लवंगा, 4-5 मिरे, 2 विलायची, 1 दालचिनी आणि 2 मोठी लाल मिरची घेतलेली आहे. आता हे पण आपण चांगलं फ्राय करूया. हे चांगलं फ्राय झालं की इथे मी आणखी एक कांदा कापून घेतलेला आहे, तो या तेलामध्ये टाकायचा आहे. ते कांदा पण आपल्याला मस्त फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा फ्राय झालेला आहे. आता यामध्ये एक बारीक कापलेला टोमॅटो आपल्याला टाकायचा आहे आणि टोमॅटो पण आपल्याला यामध्ये चांगला परतवून घ्यायचा आहे. आता यामध्ये अद्रक आणि लसूण मी असं जाडसर खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेला आहे, तो पण यामध्ये आपल्याला मस्त फ्राय करून घेऊया. हे सर्व चांगलं फ्राय झालं की यामध्ये आपल्याला काही मसाले टाकायचे आहे, ते म्हणजे अर्धा चमचा हळद, 1 चमचा आपण यामध्ये धना पावडर टाकणार आहोत, त्याचबरोबर 1 चमचा मिरची पावडर टाकणार आहोत. मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. 1 चमचा गरम मसाला टाकायचा आहे आणि हे मसाले पण आपल्याला अर्धा मिनिट यामध्ये मस्त असे फ्राय होऊ द्यायचे आहेत. हे सर्व मसाले मस्त फ्राय झालेले आहे. आता यामध्ये सर्व कापलेला भोपळा टाकायचा आहे आणि तो पण यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे या मसाल्यांमध्ये. फ्रेंड्स, भोपळा खाणं हे हृदयासाठी खूपच चांगलं असतं, त्यामुळे आठवड्यातून एकदा तरी भोपळा हा खाल्लाच पाहिजे कोणत्या ना कोणत्या प्रकारे. आता यामध्ये 1 ग्लास मी पाणी टाकलेलं आहे. आता हे चांगलं पुन्हा मिक्स करून घेणार आहोत. आता याला उकळी येऊ देऊ आपण.
तर हे बघा, इथे उकळी आलेली आहे. आता आपण यावरती झाकण ठेवून 10 मिनटं हा शिजून घेणार आहोत, कारण आपण डाळी शिजून घेतलेला आहे, भोपळा शिजवलेला नाही आहे. तेव्हा लो फ्लेमवरती 10 मिनटं याला शिजू देऊया. इकडे आपल्या डाळी पण मस्त शिजलेल्या आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता. इथे मी 70 ते 80% इतकी डाळ शिजून घेतलेली आहे. बाकीची राहिलेली ती भोपळ्याबरोबर शिजून घेऊया. 10 मिनिटांनंतर आपला भोपळा पण इथे मस्त शिजलेला आहे. जास्त आपल्याला भोपळा शिजवायचा नाहीये. आता यामध्ये उकडलेल्या डाळी आपल्याला टाकायच्या आहेत.
आता हे सर्व आपण चांगलं मिक्स करून घेऊया चमच्याने. पाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये कमी जास्त टाकू शकता. आता यामध्ये आपण पुन्हा अर्धा चमचा मीठ टाकणार आहोत. त्याचबरोबर 2 हिरव्या मिरच्या मी यामध्ये टाकणार आहे.
आता बारीक कापलेली कोथिंबीर आपण यामध्ये टाकूया आणि हे सर्व आपण आता पुन्हा चांगलं मिक्स करून घेणार आहोत आणि 2 मिनटं हे पुन्हा आपण शिजू देणार आहोत डाळ आणि भोपळा.
तर फ्रेंड्स, आपला हा दालचा इथे शिजलेला आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत.
तर आपला पौष्टिक आणि हेल्दी दालचा हा खाण्यासाठी रेडी झालेला आहे. आता हा आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत.
हा दालचा तुम्ही भाताबरोबर खाऊ शकता, चपातीसोबत पण खाऊ शकता, पण भातासोबत एक नंबर हा दालचा लागतो. तर फ्रेंड्स, आजचा हा पौष्टिक हैदराबादी दालचा रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.